शांताराम काका, झालं का आपलं काम?
सांगा आता, लग्नाची याने याली झोप येऊन नाही राहिली वाटते. आता याला सांगा लागेल बरोबर. कंदील आबजीला सांगितलं होतं ना रे, त्याच्यासोबत बोलणं झालं ना, आता ते तयार झाले ना, काही टेन्शन नाही आता.
हो बाबा, झाले तयार. आता तिकडं मुलीच्या इकडल्याला फोन लावा लागेल ना, त्याला तयार करावं लागेल ना, नाही तर मग आपण बसू इकडल्या याच्यात आणि ते तिकडं झालं त्याचं पक्क तर मग काय होईल?
हो, हे बैलाले कसं पाणी पाजायचं राहिलं, वरण टाकायचं राहिलं. हे वरण टाकतो, पाणी पाजतो, मग दुपारी लावतो ना फोन.
दुपारून गिपारून काय नाही, एक काम करा, मी ते बैल पाज पाणी पाजून आणतो, तुम्ही तोपर्यंत वरण गिरणं टाकायला ती तयार करा आणि लगेच फोन लावा बरं.
सांगा आता, उतावळा नवरा गुडघेल बाशिंग अशी गोष्ट झाली याची. जाऊ दे, आपलं काम होते ना. बैल पाणी पाजून आणतो म्हणते ते आण दे, आण मग आण, तू बैल पाणी पाजून आण, मी इकडे वरण गिरण टाकून देतो लगेच. मग मग लावतो लगेच फोन, ओकेच करतो तुझे काम. आण आण पण जा लवकर. आणि जरसं तिकडलं हे पाच बरं, ते बैलाच्या अंगावर पण पाणी टाकतो जरसं, ऊन आहे जरा, ऊन लय आहे रे.
बरं ठीक आहे, आता आणतो बैल पाणी पाजून, पाणी टाकू धुवून आणतो ना चकाचक वाटल्यास, काय टेन्शन घेता. शांताराम काका, पाय लवकर धुवा ना, किती वेळ लावता का पाय घासू घासू का? एवढं का एवढं का तुमचे का पाय का लगे गाठ्यानं भरले का?
याचा फोन लावल्याशिवाय हे काही सुकानं आपल्याला घासेने अंगी लागू देणार नाही भाऊ. जाऊ दे, एकदा फोन लावून द्या लागल, त्याच्या समोरच लावा लागल, म्हणजे काय म्हणते समजतेत ना ते. भानू, त्यांच्या घरचा नंबर दिला तू, पण डायरेक्ट कसं काय बोलावं रे त्यांच्या घरच्याशी?
तुम्हाला काय सांगायला लागते काय बोलायचं ते मला माहित आहे ना, तुम्ही एक नंबर आहे ना तुमचा दिमाग. बोला तुमच्या हिशोबाने काय बोलायचं ते बोला.
नक्कीच एवढा हरभऱ्या झाडावर चढू राहिला म्हणजे हे आपट्टे आपले. पाहतो बा आता लावून काय म्हणते ते पाहतो, थांब. हॅलो, हा कोण बोलताय? हा मी इकडे मंगरुळपीर तालुक्यातून बोलत आहे. ते आम्हाला समजलं तुमची मुलगी लग्नाची आहे बा, यावर्षी लग्न करायचं म्हणून. कसं काय मग, एक मुलगा आहे बा, येऊ का मग पाहायला उद्या? कसं आहे, आताच ते आर्मीच्या इकडचे पाहुणे येऊन गेलेले आहे, घरगी घरीगिरी मस्त आहे, ते चांगलं आहे म्हणून कसं आहे आताच त्यांचं आमचं चालू आहे बा जरा सध्याचं त्याचं. म्हणजे पक्क झालं का मुली गिली तर सगळ्या पसंत आहे का? नाही पक्क नाही झालं, पण आणखी चालू आहे आमचं म्हणजे पक्क करण्याचं हे. आता मुलीचं काय, मुली आता आमच्या आमच्या शब्दाच्या बाहेर थोडी आहे मुलगी. हो हो, पक्क नसेल झालं तर आम्ही येतो म्हटलं, म्हणजे कसं आहे तुम्हाला काही तकलीफ नाही आहे, आम्ही दोघंच जण येतो, मुलाला घेऊन येतो ना आपलं, म्हणजे मुलगी पाहतो न बस. तुम्हाला वा- वाटलं पद पदशीर तर ठीक, नाही वाटलं तर काही टेन्शन नाही. असं म्हणता, ठीक आहे. पण पहिले एक सांगा, मुलगा मुलाचा जरा बायोडाटा सगळा पाठवा माझ्या व्हॉट्सअपवर, आणि मुलगा काय करते ते सांगा पहिले बरं, आणि त्याच्या इथं काय काय आहे ते सांगा.
पोराची तर फोर व्हीलर गाडी आहे, गाडीच्या अशा ट्रिपा गिपा मारते ते. आणि घरगीर आहे मस्त असं साधारण पद्धतशीर बांधून, सिंगलमधली घर आहे, घर बांधलेलं आहे मस्त, स्वभावानं चांगला मुलगा आणि व्यसन नाही कायचं, त्यामुळे पहा म्हटलं तुम्हाला पसंत जर आलं तर. घर म्हणजे साधंच आहे का सिंगलमधली? आणि काही वावर गिवर नाही का जास्त? वावर गिवर नाही जास्त, पण ते घर बी जरा साधं आहे, पण असं बांधून आहे चांगलं, पण पोरं चांगले आहे, माणुसकीचे आहे माणसं सगळे. मग मी काय म्हणतो, तुम्ही येऊच नका, काही फायदा नाही येण्यात. कसं आहे आता आधीचा मुलगा आहे ते मस्त चांगला घरी आहे, टोन कशर आहे त्याची इथं, हां दोन तीन गाड्या आहेत, डबल टिबलमधली घर आहे त्याचं. मग काय हे सोडून तुमच्या काय काय विनाकारण हे करता, जाऊ दे, येऊच नका तुम्ही ते. हो घरी गिरी चांगला आहे ते बरोबर आहे, पण मुलीच्या पसंतीनं जरा मुशील मुली जर हे मुलगा पसंत आला तर पाहता येते. मुलीले का मायबापापेक्षा समजते का हो? याले का फत्र समजते? जाऊ द्या ते, मग आमच्या पुढे जात नाही मुलगी आमची. तुम्ही एक काम करा, असेल एखादा चांगला जर असेल बुवा, लयच घरी असेल, नोकरी गिकरीवर असेल तसं तर मग सा पाहिजा, नाही तर राहू द्या, आम्ही हे करतो इकडं पक्क करून टाकतो, राहू द्या तुम्ही येऊच नका. भानू हे तर मग ते येऊ नका म्हणते रे, काय करायचं रे बाबा? ते तर मग ते मुलगा चांगला लयच असेल, घरी हाय पाय असेल तरच या, नाही तर मग ते येऊ नका म्हणते, काय काय फायदा नाही म्हणते एवढं.
नाही म्हणते का राजू शांताराम भाऊ, तुम्ही सांगला होता समजावून बरोबर त्याले सांगितलं नाही वाटते तुम्ही राजू, बरोबर बोलले नाही वाटते तुम्ही.
बोललो नाही कर मी तो असं म्हणत असतो बोललो, मुलीच्या पसंत असेल तर बाबा हे मुलगा आला पसंत काय सांगता येते, पण ते बोलले ना ते ते म्हणते मुलीचं काय समजते म्हणते ते तर म्हणते.
जाऊ द्या मग, हे ऐकत नसेल तर मला आता फोन घेऊन जायला लागलो हो, त्याशिवाय काही इलाज नाही आता.
हे तसं नको रे, आपल्या गावाचं नाव खराब करता का तू? मी काय करतो, काय काहीतरी काढतो त्यातून मार्ग काढतो, थांब. तिकडली सोरी पहिली म्हणते मामाने आणलेली आहे, मामा मदत आहे म्हणते. आता काहीतरी पाहा लागेल, काहीतरी आयडिया काढतो मी याच्यात, तू टेन्शन नको घेऊ, मी काहीतरी काढतो काढतो बरोबर करतो पर्याय बरोबर.
पहा बरं मग दोन दिवसात काहीतरी निकाल लावा, तुम्ही जर दोन दिवसात नाही जुळवलं तर मग घेऊन जातो मी बरं.
अरे मी काढतो बरोबर मार्ग काढतो म्हटलं ना तुले, दोन दिवस फक्त थांब, दोन दिवसात पाहू आपण काय होते ते, नाही झालं तर मग पाहता येते मग पुढे.
चला बा मंडळी, शांताराम काका म्हणते आता दोन दिवसात काहीतरी मार्ग काढतो म्हणते, दोन दिवसात जर जुळलं तर ठीक, नाही तर मग आपल्याला आपला पर्याय करावा लागेल, मग काही इलाज नाही त्याशिवाय. तसं करणं काही योग्य नाही, पण पण काय करावं आता, इलाज नाही ना आता, दो त्याशिवाय पर्याय नाही राहणार मग आपल्याला. पाहू जरा तुमचा बी सपोर्ट असू द्या, तुमच्या सपोर्टनं जर झालं योग्य तर बरोबर होईल. तसं आपल्याला प्रकाश भाऊ बुंदाळे, सतीश भाऊ रंगारे, राजेंद्र भाऊ लोखंडे, त्याचबरोबर आपले साहिल भाऊ बोबडे आणि मिलिंद टकसांडे भाऊ या सगळ्यांचा सपोर्ट तर आहेच आपल्याला, पण तुमचा बी सपोर्ट असू द्या, म्हणजे पाहू आपलं जरा योग्य होईल. मंडळी कसं आहे माहिती आहे का, काही अर्जंट कामामुळे मी इकडे रोहा रायगडकडे आल्या गेलो, त्यामुळे कालचा व्हिडिओ आपल्याला येऊ शकला नाही, म्हणून आज जरा छोटासा व्हिडिओ टाकत आहे. एक दोन दिवस जरा सांभाळून घ्या, नंतर आपले रेग्युलर व्हिडिओ बरोबर चालू राहतील. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.